तर आता आपण निघलोय कनकेश्वरसाठी. आता आपण मृणालला घ्यायला आलोय त्याच्या दुकानावर आणि इथं आपण वडापाव वगैरे खाल्ला आता. तर आता आपण चाललोय कनकेश्वरला. इथं जित्या वगैरे आता मृणालला घेतोय. तर पारस पहिले पुढे गेलाय सिद्धांतला घ्यायला. तर आता आपण जाऊया.
Oh my God!
तर आता आपण निघालोय कनकेश्वरसाठी. तर आता जस्ट सिद्धांतला घेतला पारसनी. तर आता आपण निघालोय. तर आता इथं थोडासा पुढं पाऊस पडत आहे.
तर जस्ट आता आपण कनकेश्वरच्या गेटमधून आतमध्ये आलो आहे. तर आता पारस थोडे पाठी राहिलेत आपल्यापासून. तर आता पाऊस पण भरपूर आहे. आता आपण चाललो आहे. थोड्याच वेळात पायथ्याजवळ आपण पोचू कनकेश्वरच्या. तुम्ही बघू शकता, तर आता आपण कनकेश्वरच्या पायथ्याजवळ पोचतोय. तर आज संडे आहे म्हणून आता भरपूर गर्दी आहे, भरपूरशा गाड्या आहेत. आता आपण गाडी लावूया इथून आणि चढायला सुरुवात करूया.
आता भावानो, आपण कनकेश्वरला पोचलोय. आता चढायला लागलोय. आता हा सिद्धांत आहे आपला भाऊ. आता तिघ जण आपले खायला आणायला गेले तिथं. तर आता आपण चढायला जाऊ. गाईस, तर आता आपण आपण ओम नमः शिवाय बॅनरच्या जवळ पोचलोय. तर आपण एवढा आता चढलोय, अजून भरपूर वरती आहे. तर गाईज, आता आपण वरती आलोय. एक डोंगर पार केलाय आपण. तर आता हा समुद्र आहे तिकडं पूर्ण. ही सगळी घरं आहे खालची आणि तिथं मुंबई आहे. ते आता दिसत नाही, पाऊस पडते म्हणून. हा सिद्धांत दमलाय आणि आपले तिघ जण खालीच राहिलेत. पारसच्या पायाला जरा लिगामेंटचा प्रॉब्लेम आहे. त्या त्यामुळं ते खालीच राहिले आता. तर आता आपण आलो वरती, एक डोंगर आपण पार केलाय. तर आता जाऊया आपण वरती. आता जिथे इथं आलाय हा मृणाल पुढे गेलाय. तर आता आपण पोचलोय अर्ध्यात. आता इथं आपल्याला जंगल लागलंय, इथं दव पडला आता सध्या. तर पारस आणि तो सिद्धांत आता पाठी राहिलाय. पारस बोलला सिद्धांतला तू थांब इथं, आता आम्हाला नदी लागली छोटीशी ॲमेझॉनची. आता तुम्ही बघू शकता ॲमेझॉनची नदी जामच फार मोठी आहे. काहीच तर आता आपण इथं एक बारकासा आपल्या रस्त्यात लागतो देवला. इथं एक छोटीशी पिंड आहे आतमध्ये, कालोखा म्हणून तुम्हाला दिसणार नाही, आता थोडीशी दिसत असेल. तर आपण इथं पारस आणि सिद्धांची वाट बघूया. आपल्याला आता पारस भेटलाय, जाम मेहनतीनंतर तो भेटलाय आम्हाला. <laughs> आणि जिथे आणि मृणाल आता पाठी राहिलाय. तर आता आपण चाललो वरती कुंडाजवळ. तर आता आपण कुंडाजवळ पोचलोय, पण आधी आपण कुंडात नाही जायचा. कुंडात पाणी भरपूर आहे पण कुंडात नाही आपण जायचा. आधी आपण भोलेनाथचा आशीर् दर्शन घेऊ, मग आपण कुंडात आंघोळ करायला येऊ. आता आपण पोचलोय मंदिराजवळ. तर आता इथे कुंड आहे, याच्यात पोहून नाही देत आपल्याला. कुंड आहे, हा कुंड डायरेक्ट काशीदला निघतो आपला, म्हणून इथं पोहून देत नाही आपल्याला. हा देऊला इथं कनकेश्वरचा, हा कुंड डायरेक्ट काशीदला निघतो म्हणून याच्यात पोहून नाही देत, असा हा पारस बोललाय.
मी नाही बोललो बाबा.
<laughs>
तर आत्ताच आमचा दर्शन झालाय. तर आता आम्ही आलो कुंडात पवायला सध्या. तर इथं खूपच गर्दी आहे आता कुंडात. तर आता आम्ही पवायला सुरुवात करतोय.
Two thousand years later.
रु, रुको जरा, सबर करो.
तर आता जिथे आपला उडी टाकत आहे.
आपण कुंडात पाहून निघलोय. तर आता हा जित्या आणि पारस जाम दमले, सगळीच म्हणजे दमले, मी पण दमलोय. तर आता भरपूर पोहलो, आता आपण जाऊया घरी.
मे महिन्यात जा परत आणि घरी जाऊन विहिरीवर आमच्या उड्या मारू परत.
आता घरी जाताना आपण विहिरीवर पण जाणार आहे. तर विहिरीत उड्या टाकून कसा मस्त मन होतं एकदम आमचा. तर आता जाऊया विहिरीत पोहायला.
आणि टांग जित्या तुझी चप्पल मला असं वाटतं तुला काढायला लागेल, नाही तर तुझं टांग पलटी होणार.
<laughs> तर भावानो, आता तुम्ही बघू शकता आपला जितेश आणि मृणाल इथं फोटोशूट चालू आहे सध्या त्यांची, बसून वगैरे फोटो काढतात आहेत. आणि इथं हा पारस वगैरे दमलाय आता, आणि हा सिद्धांत. आता तुम्ही व्ह्यू बघू शकता, खरंच सुंदर असा व्ह्यू आहे इथं कनकेश्वरचा. पारस आणि निघालेत, हा जिते आणि जिते आणि मृणाल खाली गेलायत. आता आम्ही पोचलोय अर्ध्यात, फक्त तिथंच आम्हाला त्या रोडवर जायचं आहे. तर आता बहुतेक उतरले खाली आम्ही. आणि इथून जाताना चपला जित्याच्या आणि माझे जामच सटकतात आहेत. इथं आता जिथे फोटोशूट जामच करते हल्ली इथं. आता बघूया तुम्ही फोटोशूट कुठला करते जित्या. आता जिथे इथं ओम नमः शिवाय बॅनर जवळ फोटोशूट करतोय तो पारस तिथून.
तर आता आपण घरी निघालोय. तर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.